याच्यामध्ये मग काय म्हटलंय खाली, त्यामध्ये गावातील कुळातील नातेसंबंधातील व्यक्ती त्यांच्याकडे जर ते सर्टिफिकेट असेल आणि त्यांनी एखादा सर्टिफिकेट मागतोय, त्याला जर ते ॲफिडेविट दिलं, ॲफिडेविट करून दिलं की हा माझ्या कुळातला आहे, हा माझ्या नात्यातला आहे आणि हा माझ्या गावातला आहे. आता गावातील म्हणल्यावर मग गावातील कोण, कुळातील म्हणल्यावर कुळातील कोण, नात्यातील म्हणजे मग कोणते कोणते नातेसंबंध, लग्नानंतरचे का, आंतरजातीय विवाह केल्यानंतरचे का, असे अनेक प्रश्न या GRमध्ये उपस्थित होतात. सगळे सोयरे आणि सरसकट हा शब्दप्रयोग जरी याच्यात नसला तरी सगळे सोयरे आणि सरसकटमधून ज्यात त्यांना जे काही मागायचं होतं ते ह्याच्यामध्ये फुलफिल केलेलं दिसून येतं.
OBCचं आरक्षण संपलं असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
100% संपलं. फ्रंट डोअरनं OBCच्या आरक्षणामध्ये एंट्री करायला इथल्या न्यायालयांचा आयोगांचा नकार आहे.
पण राष्ट्रीय OBCचे महासंचालक जे बबनराव तायवडे ते म्हणतात की OBCच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही,
कसा लागणार नाही तेवढंच सांगावं आम्हाला त्यांनी.
OBCचं नुकसान होणार नाही असं,
कसं होणार नाही तेवढंच सांगावं. कसं होणार नाही, कारण गावामध्ये एकाकडं कुणब्याचं सर्टिफिकेट आहे आणि तो सर्टिफिकेट मागणाऱ्या माणसाला नात्यातल्या कुळातील आणि नात्यातील कुळातील आणि गावातील माणसाला जर त्यांना ॲफिडेविट दिलं तर त्याला जर कास्ट सर्टिफिकेट इश्यू होणार असेल तर मला वाटतं कसं टिकतंय OBCचं आरक्षण तेवढं मला सांगावं. आजपर्यंत बोगस कुणबी सर्टिफिकेटद्वारे OBCमध्ये घुसण्याचा जो काही एक सुळसुळाट महाराष्ट्रामध्ये होता त्याला महाराष्ट्र शासनानं रेड कार्पेट घातलेलं आहे, त्याचं स्वागत केलेलं आहे. या GRद्वारे अशा सर्टिफिकेट आता इथून पुढच्या कालावधीमध्ये लाखो निघतील.
पण त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही समाधानी आहे जो GR निघालेला आहे, मात्र आंदोलन तर करणारच.
नाही, नाही, कसे समाधानी आहेत, काय समाधानी आहेत, आता मला तो खरं तर त्यांनाच तो प्रश्न विचारला पाहिजे. आम्ही असमाधानी आहोत हे मात्र निश्चित, कारण Maratha समाजाच्या इन्क्लुजनबाबत असा GR काढण्याचा किंवा उपसमितीनं असा निर्णय घेण्याचा अधिकार यांना नाही, हे मी तुम्हाला जबाबदारीनं सांगू शकतो.
विनोद पाटील जे आहेत Maratha याचिकाकर्ते, त्यांनी असं म्हणणं आहे की हा फक्त GR नाही, हा माहिती आहे.
ते गाफील ठेवायचा प्रयत्न करतायत OBCंना. OBCचा तीव्र रोष निर्माण होऊ नये असं मला त्यांच्या त्या वक्तव्यामागचं हे वाटतं. कारण ढळढळीत शासन निर्णय आहे इथं, ढळढळीत म्हणजे हे काय चुकीचं आहे असं म्हणायचं आहे का? विनोद पाटलांना ही चुकीचं हे चुकीचं लिहिलं आहे असं म्हणायचं आहे का? काय म्हणायचं आहे नक्की विनोद पाटलांना? विनोद पाटलांना माझं एक म्हणणं आहे, मी एक पॅरेग्राफ वाचून दाखवतो. वाचून दाखवायला वेळ आहे का? पॅरेग्राफच वाचून दाखवतो. या प्रतिज्ञापत्राच्या आधारे अनुषंगिक पुराव्याच्या सक्षम प्राधिकारी यांनी स्थानिक चौकशी करून खातरजमा करावी. म्हणजे स्थानिकच्या लोकांना अधिकार दिलेले आहेत. अशा स्थानिक चौकशीमध्ये संबंधित जातीचा दावा करणाऱ्या व्यक्तीचे गावातील, कुळातील, नातेसंबंधातील व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास आणि त्यांनी तसे ॲफिडेविट दिल्यास, म्हणजे गावात एकाकडं कुणबी सर्टिफिकेट राहिलं तर ते त्याच्या नात्यातल्या, कुळातल्या आणि नातं, गोतं आणि गाव ह्या सगळ्या माणसांना ते सर्टिफिकेट मिळू शकतं, असं हा GR सांगतो.
मग OBC नेते म्हणून आता तुमची भूमिका काय असणार?
OBC नेते म्हणून दोन प्रोग्राम असतील आमच्यासमोर. एक तर कोर्टात जाऊन या GRला स्टे आणावा लागेल. प्रभावित व्यक्ती, स्टुडंट, प्रभावित म्हणजे ज्यांच्यावर डायरेक्ट आता परिणाम होतोय, म्हणजे MPSCचे स्टुडंट, रिक्रुटमेंट वेगवेगळ्या ज्या नोकर भरती आहेत त्याचा अभ्यास करणारी मंडळी, मिलिटरी पोलीस भरतीमध्ये काम करणारी मुलं आणि आता येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये ज्यांना कुणाला कॉम्पीट करायचं अशा सगळ्या मंडळींनी, म्हणजे प्रभावित मंडळींनी इमिजिएटली पुढं आलं पाहिजे आणि इमिजिएटली या GRला स्टे दिला पाहिजे. इमिजिएटली तर आणि तर याला स्टे मिळू शकेल आणि स्टे मिळाल्यानंतर ते इमिजिएट याची काहीतरी निर्णय प्रक्रिया होईल. अदरवाईज या GR अन्वये उद्याच्या पंचायत राजच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला शेकडो लाखो कुणबी सर्टिफिकेट घेतलेली माणसं निवडणुकीला उभी राहिलेली असतील आणि सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये असणारा OBC, त्या OBCमध्ये अजून परत बायफर्गेशन आहे, त्या OBCमध्ये सेवा देणारा घटक आहे, त्याच्या बाबतीत खूप सोशल डिस्क्रिमिनेशन आहे, त्या OBCमध्ये कारुनारू आहेत, त्या OBCमध्ये भटके विमुक्त जाती जमाती अबकड आहेत. या माणसांचं काय होणार? ही माणसं त्यांच्या स्पर्धेमध्ये टिकणार का? ही माणसं उद्या पंचायत राजमध्ये त्यांचं प्रतिनिधित्व दिसणार का? हा GR काढल्यानं महाराष्ट्र हा फुले शाहू आंबेडकरांच्या समतेचा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्रामध्ये सामाजिक न्यायाचं पालन केलं जातं. महाराष्ट्रामध्ये सर्व लोकांना सर्वसमावेशक लोकल बॉडी, शिक्षण, नोकऱ्यामध्ये सर्वांना समान न्याय देण्याचा प्रयत्न जो संविधानाला अपेक्षित आहे, जो कायद्याला अपेक्षित आहे, तो आहे का? महाराष्ट्रामधले असा बोगस GR काढणारे गव्हर्नमेंट आणि बोगस मागणी करणाऱ्या जरांगेला पाठिंबा देणाऱ्या उत्कृष्ट संसदपटू सुप्रिया सुळे, शरदचंद्रजी पवार, अंबादास दानवे, बजरंग सोनवणे, रवींद्र पाटील, रवींद्र चव्हाण, ते काळे जालन्याचे खासदार, मग अनेक आमदार.
मग आता मला सांगा, तुमचे OBC नेते छगन भुजबळ यावर कुठं बोलताना दिसत नाही.
नाही, छगनरावजी भुजबळांनी रात्री त्यांची प्रतिक्रिया दिलेली आहे. कोर्टात जाण्याचं सुतोवाच केलेलं आहे. OBCचं आरक्षण संपवणारा हा निर्णय आहे ते बोललेले आहेत आणि ते विधिज्ञांचा म्हणजे तज्ज्ञ मंडळींचा सल्ला घेत आहेत, त्यामुळे ते बोलतीलच. पण आम्हाला जो कळला आहे GR तो आम्ही तुम्हाला वाचून दाखवतोय. हा मराठीमध्ये आहे सरळ आणि मी मराठीमधला GR मी तुमच्यासमोर वाचून दाखवतोय.
आता या GR वरून OBC मध्ये असंतोष निर्माण होईल.
असंतोष झालेला आहे निर्माण. आज आम्ही आव्हान केलेलं आहे महाराष्ट्रातल्या OBCंना. हे बघा, आजपर्यंत बोगस पद्धतीनं सर्टिफिकेट काढली जात होती का? तर काढली जात होती. पण या GR अन्वये तुम्ही काढताय ते बरोबर आहे.
आणि अजून अजून अशा पद्धतीनं काढा, म्हणजे अजून त्या बोगस सर्टिफिकेट काढण्याला शासनानं GR काढून परवानगी दिलेली आहे, पाठिंबा दिलेला आहे आणि उत्तेजन दिलेलं आहे असं मी म्हणेन.
जे GR काढला तो उपसमितीला तुम्ही भेटणार आहे का?
काय उपसमितीला भेटण्यात काय मिनिंग काय आहे? GR काढून झालाय ना. उपसमिती मुळात उपसमितीनं असा GR काढलाय तो बायस आहे, तटस्थ राहायला पाहिजे होतं उपसमितीने, पण ते तसं आता पॉलिटिकल पुढाऱ्यांकडून तुम्ही काय अपेक्षित करणार? त्यामुळं हा GR संविधानविरोधी आहे. हा GR असा GR काढण्याचा सरकारला अधिकार नाही. परत उपसमितीनं जो निर्णय घेतला आहे तो बायस आहे. परत ह्या सगळ्याद्वारे OBCचं आरक्षण आज रोजी संपुष्टात आलेलं आहे.
आता तुमची भूमिका काय आहे?
आमची भूमिका दोन, एक तर न्यायालयीन लढाई लढणं आणि दुसऱ्या पातळीवरती लढाई ही रस्त्यावरची लढाई असेल. इथल्या लोकांना जर निवडणुकीची भाषा कळत असेल, झुंडीची भाषा कळत असेल, निवडणुका जिंकण्याची, पक्ष वाचवण्याची, माझ्या पक्षाचं काय मग विरोधकांचं, असं जर पॉलिटिकल विषय असेल तर OBCंना सुद्धा पॉलिटिकली यावं लागेल.
तुम्ही आव्हान करताय महाराष्ट्रात?
निश्चित महाराष्ट्रातल्या सगळ्या OBC बांधवांना माझी विनंती आहे, एकतर या लढाईत सामील व्हा, जे लढते त्यांना पाठिंबा द्या, नाही तर बंजारा समाजानं आपली बांधकाम व्यवसायाच्या कामावर वाळू व्हायला, रेती व्हायला, प्लास्टर करायला निघून जावं, वंजारी समाजानं ऊस तोडायला जावं, धनगर समाजानं मेंढपाळीचा व्यवसाय करावा, परत गावातल्या कारुणारुणी आपला आपला व्यवसाय सांभाळावा, आपल्या दुकानाच्या बाहेर येऊ नये, गावगाड्यातल्या कारागीर लोकांनी आपला आपला धंदा सांभाळावा. तुम्ही आता निर्णय प्रक्रियेत येण्याच्या भानगडीत पडू नका, इंजिनियर डॉक्टर व्हायच्या भानगडीत पडू नका, एखादा महापौर, नगराध्यक्ष, नगरसेवक, पंचायत समिती मेंबर, सभापती होण्याच्या भानगडीत पडू नका. शेकडो वर्षाची तुमची जी परंपरा आहे ती चालवत ठेवा. तुम्हाला फुले शाहू आंबेडकर कळले नाहीत, तुम्हाला सामाजिक न्यायाचं तत्त्व कळलं नाही, आरक्षण आलं कधी हे तुम्हाला माहीत नाही, दिलं कुणी हे माहीत नाही, आरक्षण निघून गेलं हे तुम्हाला माहीत नाही. 2004चा सुशीलकुमार शिंदेचा GR आज रोजी त्या GRला फक्त Maratha समाज जो कुणबी, Maratha कुणबी, कुणबी Maratha असे 3 वर्डिंग होते, त्याच्यामध्ये आज या GRद्वारे Maratha समाजाला पण हे सर्टिफिकेट मिळावं आणि त्यासाठी काय करावं हे या शासनानं सांगितलं आहे.
तुम्ही बारामतीमध्ये आंदोलन करणार आहे, वेळ पडली तर मुंबईला पण जाणार होता, अशी भूमिका.
बघा, बारामतीला 5 तारीख आम्ही जाहीरच केलेली आहे. OBC बांधव बारामती परिसरामधल्या ज्या सुप्रिया सुळेंना, ज्या sharad pawar आंना, ज्या अजितदादा पवारांना तुम्ही मतदान करून निवडून दिलं त्या मतदारसंघामध्ये बहुसंख्य OBC आहेत. बहुसंख्य म्हणजे इव्हन 60%च्या पुढे OBC आहेत. त्या लोकांचे प्रतिनिधी जर जरांगे पाटलाच्या बेकायदा मागण्याला पाठिंबा देऊन जरांगेला मोठं करून त्याच्यामार्फत जर तुमचं हक्क आणि अधिकार आणि तुमचं OBC आरक्षण संपवत असतील तर त्या लोकप्रतिनिधींना तुम्ही जाब विचारणार का नाही? म्हणून आम्ही बारामती पहिल्यांदा 5 तारखेला निवडलेली आहे आणि 5 तारखेला आम्ही बारामतीमध्ये हे आंदोलन करू आणि जेवढी माणसं येतील तेवढी घेऊन आम्ही आंदोलन करू.
शेवटचा प्रश्न, हा GR तुम्हाला बेकायदेशीर वाटतो?
बेकायदा GR आहे. असा GR काढण्याचा गव्हर्नमेंटला कुठलाही अधिकार नाही.
त्याला चॅलेंज करणार.
चॅलेंज तर होणार. चॅलेंज कोर्टानं जर व्यवस्थित हिअरिंग झाली आणि प्रभावित व्यक्तींनी पुढे येऊन जर आता लगेच इमिजिएटली जर हा इथं जर आपण ॲप्लिकेशन म्हणजे आपलं अर्ज केला किंवा कोर्टात दाद मागितली तर प्रभावित लोकांथ्रू, कारण उद्या त्यांच्या एक्झामवरती परिणाम होते, उद्या यांच्या पंचायत राजच्या निवडणुकीवर परिणाम होतोय किंवा आत्ता इमिजिएट कुठली तरी एक्झाम आहे त्याच्यावर जर प्रभाव पडत असेल तर अशा प्रभावित लोकांनी कोर्टात जर आता गेल्या गेल्या लगेच याला इमिजिएटली सुद्धा स्टे मिळू शकतो. धन्यवाद.
तर जरांगेंना जो जीआर दिलेला आहे त्यावरून आता OBC नेते आक्रमक झाल्याचं दिसतंय. Laxman Hake यांनी देखील आक्रमकपणे आपली प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. या जीआर विरोधात आपण कोर्टामध्ये आव्हान देणार असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. सोबतच बारामतीमध्ये 5 सप्टेंबरला OBC मोर्चा काढणार या संदर्भात देखील त्यांनी अधिकची माहिती दिलेली आहे.
Zee 24 Taas.